तिच्या आईने एका शेतकऱ्याच्या डोक्यावर बंदूक ठेवली, आतापर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, पण चौकशीच्या नादामध्ये अजून कुठली कारवाई झाली नाही, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं आमचं मत आहे. pooja khedkar प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं तिने जे दाखले मिळवले, मग उत्पन्न दाखला असेल, मेडिकल दाखला असेल, याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हिनी तिच्या वडिलांनी प्रशासकीय सेवेत असताना तिला ही मदत केलेली आहे, करोडो रुपयाची माया त्यांनी जमा केलेली आहे. याच्यामध्ये ती डिफॉल्टर आहे. तिची आई बी एका शेतकऱ्याच्या डोक्यावर बंदूक ठेवताना दिसते. म्हणजे या सगळ्या फॅमिलीची चौकशी केली पाहिजे, फौजदारी कारवाई केली पाहिजे आणि याच्यामध्ये या फौजदार कारवाईमध्ये यांच्यावर जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही आमच्या पद्धतीनं पोलीस अधिकारी, अधीक्षक आणि बाकीच्या लोकांवर मागणी करतो की त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर यावं लागेल.
व्हिडिओ देखील व्हायरल होते, त्या संदर्भात काय?
तिच्या आईने एका शेतकऱ्याच्या डोक्यावर बंदूक ठेवली, आतापर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, पण चौकशीच्या नादामध्ये अजून कुठली कारवाई झाली नाही, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं आमचं मत आहे.